संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी मुख्य आरोपी सुदर्शन घुले याला अखेर बेड्या ठोकण्यात आल्या. त्याच्यासोबत Sudhir Sangle यालाही ताब्यात घेण्यात आलं. देशमुखांच्या हत्येनंतर घुले आणि इतर आरोपी फरार होते. सीआयडी आणि पोलिसांचे पथक त्यांच्या मागावरती होतं. मात्र हत्येला महिना उलटून गेला तरी घुले हा काही पोलिसांच्या हाती लागत नव्हता. देशमुखांची निर्दयपणे हत्या करणारा हा आरोपी सुदर्शन घुले नेमका आहे तरी कोण, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी सुदर्शन घुले. सुदर्शन घुले हा सराईत गुन्हेगार आहे. 27 वर्षीय सुदर्शन घुले केजमधील टाकळी गावातला. त्यानं केवळ 7वीपर्यंत शिक्षण घेतल्याचं समजतंय. शाळा सोडल्यानंतर तो गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या लोकांच्या संगतीत गेला. पुढे तो नेत्यांसोबत फिरायला लागला. त्यांच्या सांगण्यावरून कुणालाही धमकावणं, मारणं ही कामं त्यानं सुरू केली. सुदर्शन घुले हा ऊसतोड मुकादम म्हणून काम करायचा. उचल घेतलेल्या ऊसतोड्यांना उचलणं, धमकावणं हेही काम तो करायचा. तर याचे पैसेही मिळायचे. सुदर्शनवरती अनेक वेळ चोरीचे आरोप देखील आहेत. सुदर्शनचं घर अत्यंत साधं पत्र्याचं आहे, पण त्याच्याकडे काळ्या रंगाची स्कॉर्पिओ देखील आहे, जी संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणात वापरली गेली. सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडसाठी काम करायचा असं बोललं जातं. ऊसतोड मजूर मुकदम म्हणून काम करताना विष्णू चाटे याच्याशी त्याची ओळख झाली. वाल्मिक कराडचा निकटवर्तीय म्हणून केज तालुक्यामध्ये त्याची दहशत आहे. एकूणच सुदर्शन घुलेला भाईगिरीचा नाद, गुंडगिरी करायची, दहशत माजवायची हे काम तो करायचा. त्याच्या सोशल मीडियावरचं पेज जरी बघितलं तरी आपल्याला साहजिकच त्याची जी कामं आहेत ती लक्षात येतील. दरम्यान 6 डिसेंबर रोजी घटनेत सुदर्शनचा सुरक्षा रक्षकासोबत वाद झाला होता. सरपंच संतोष देशमुख आणि सुदर्शन घुले यांच्यात हा वाद झाला. त्यामुळे झालेल्या अपमानामुळे सुदर्शननं संतोषचा निर्घृणपणे खून केला. या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे याने त्याच्या मोबाईलवरून वाल्मिक कराडने पवनचक्की खंडणी कंपनीला खंडणी मागितल्याची कबुली देखील दिली. या दरम्यान संतोष देशमुख याच्या हत्येनंतर सुदर्शन घुले आणि इतर आरोपी फरार झाले. त्यांच्या विरोधात सीआयडी आणि बीड पोलिसांनी मोठ्या प्रमाणावरती शोध मोहीम राबवली. 9 डिसेंबर 2024 रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. या प्रकरणानंतर आरोपी सुदर्शन घुले यांनी रेल्वे स्थानकावर एका व्यक्तीचा मोबाईल फोन वापरून यूट्यूबवरून संतोष देशमुख हत्येची बातमी पाहिली. त्यांना आपल्या कृत्याची आणि पोलिसांच्या तपासाची तीव्रता कळाली. त्यामुळे त्यांनी तातडीनं महाराष्ट्र सोडण्याचा निर्णय घेतला. 3 मुख्य आरोपी म्हणजेच सुदर्शन घुले, Sudhir Sangle आणि आंधळे यांनी राज्य सोडून पलायन केलं. हे आरोपी गुजरातमधील एका मंदिरात आश्रयाला गेले होते. तिथे ते 15 दिवस राहिले. पैसे आणि अन्नाची व्यवस्था मंदिरातूनच होत होती. घुले, सांगळे आणि आंधळे हे तिघेही एकत्र होते. मात्र घुले यांच्याकडचे पैसे संपल्यामुळे त्यातला एक आरोपी आंधळे हा 3 जानेवारीला पैसे घेण्यासाठी परत महाराष्ट्रात आला. पण तो परतण्याआधीच घुले आणि सांगळे पुण्याकडे रवाना झाले. त्यांनी पुण्यातील एका व्यक्तीकडे आर्थिक मदतीसाठी जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. धारूर तालुक्यातील वायवसे दाम्पत्याच्या चौकशीतून पोलिसांना महत्त्वाचा सुगावा लागला. त्यानंतर 4 जानेवारी रोजी पुण्यात पोलिसांनी जाळं पसरवून घुले आणि सांगळे यांना अटक केली. घुले आणि सांगळे यांना पुण्यातून बालेवाडी परिसरातून ताब्यात घेण्यात आले.
त्यामुळे आता या प्रकरणामध्ये कोणकोणते खुलासे होत आहेत आणि काय समोर येतं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.